नमस्कार. भेसळयुक्त टरबूज कसं ओळखायचं, त्यासोबतच पांढरं टरबूज निघू नये, लाल भडक टरबूज आपलं निघावं यासाठी कोणती काळजी घ्यायची, काय गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्यासोबतच टरबूज कोणाकडून घ्यायचं, टरबूज आणल्यानंतर कसं ठेवायचं जेणेकरून ते आपल्याला बाधणार नाही किंवा food infection होणार नाही, हे सर्व ओळखण्यासाठी कोणत्या टिप्स अँड ट्रिक्स वापरायच्या या सर्व डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. आजकाल तुम्ही कुठेतरी आजूबाजूला ऐकलंच असेल किंवा तुम्हालाही अनुभव आला असेल की अचानक मळमळ व्हायला लागतं, लूज मोशन होतं किंवा वोमिटिंग व्हायला लागते आणि आपण विचार करतो आपण तर घरचंच खाल्लं होतं, डॉक्टरांकडे गेल्यानंतर कळतं की आपल्याला फूड पॉयझनिंग झालेली आहे. आजकाल अशा केस भरपूर होत आहेत, ते खास करून जास्त करून तर टरबुजामुळे. भरपूर जणांना असा गैरसमज असतो की टरबूज जर भेसळयुक्त असेल तरच आपल्याला त्रास होईल, नॅचरल असेल तर त्रास होणार नाही. टरबूज जर नॅचरल पद्धतीने उगवलेलं असलं, शेतातलं जरी असलं तरी ते आपल्याला त्रासदायक ठरू शकतं जर आपण त्याला योग्य पद्धतीने योग्य दुकानदाराकडून घेतलं नाही किंवा आणल्यानंतर व्यवस्थित कट करून स्टोअर करून ठेवलं नाही, चुकीच्या पद्धतीने कट केल्यानंतर ठेवणं, खाणं यामुळे देखील हे आपलं नॅचरल पद्धतीचं टरबूज देखील आपल्याला बाधू शकतं. तर या चुका होऊ नयेत यासाठी काय करायचं ते अगोदर पाहूयात. टरबूज घेताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कोणत्या दुकानातून घेत आहात किंवा कोणत्या शेडमधून घेत आहात ते लक्षात ठेवा. म्हणजे अगदी सावलीमधील टरबूज आपल्याला घ्यायचं आहे, दुकानाच्या आतमध्ये ठेवलेलं टरबूज घ्यायचं आहे. अगदी उन्हामध्ये उघड्यावर असलेले टरबूज अजिबात घ्यायची नाहीत. त्यामुळे काय होतं, हे खूप जास्त गरम होतं, आपण घरी आलं की फ्रीजमध्ये ठेवतो आणि त्यामुळे आपल्याला खूप जास्त हे बाधतं, आपल्याला खूप जास्त त्यामुळे वोमिटिंग किंवा चक्कर येणे किंवा अंगावर खाज सुटणे, लूज मोशन होणे अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. त्यामुळे कधीही सावलीतलं टरबूज घ्यायचं, म्हणजे थोडंफार त्याला सावली केलेली असेल, झाकलेलं असेल तर ते अशा प्रकारचं टरबूज घ्यायचं. आता टरबूज दुकानदारात तर योग्य आपण घेतला, पण टरबूज घेताना कोणती काळजी घ्यायची, तर टरबूज लालबुंद निघावं यासाठी आपल्याला त्याचं देठ बघायचं. देठ तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे थोडंफार वाळलेलं असतं. आता वाळलेलं अशा प्रकारे थोडं लांब देठ असेल तर त्याला ओढून बघायचं. देठ ओढल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला देठाच्या खालच्या बाजूला तुम्ही लक्षपूर्वक बघून घ्या, तिथे बोट लावल्यानंतर आपल्या बोटाला हिरवा कलर तर लागत नाही ना, किंवा अगदी पांढरट हा भाग झालेला आहे असं असल्यावर ते टरबूज भेसळयुक्त असू शकतं. आता पाहू शकता याला ओढल्यानंतर थोडंफार पांढरा आणि थोडंफार हिरवा आहे, तर अगदी नॅचरल टरबूज आहे यावरूनच लक्षात येतं, कारण की भेसळयुक्त टरबूज असलं त्याला रंग देण्यासाठी त्यामध्ये इंजेक्शन दिले जातात आणि तो आतमध्ये कलर जातो, पण देठाच्या तिथे नॅचरल जो आहे तीच कलर राहतो. तर त्यामुळे ते लक्षपूर्वक पहा. त्यानंतर आपल्या ज्या टरबूज आहे त्यावरती असा पिवळा डाग असला पाहिजे. पिवळा डाग म्हणजे शेतातील टरबूज आहे, कारण की मातीला भाग जो चिटकलेला असतो त्यामुळे माती गरम होते आणि आपलं जे टरबूज आहे त्यावरती असा पिवळा डाग पडतो. अगदी थोडासा का होईना पिवळा डाग असलाच पाहिजे. पूर्ण तुम्ही जर टरबूज लक्षपूर्वक पाहिलं तर त्यावरती जर एकही पिवळा डाग नसेल, अगदी ते हिरवंगार असं टरबूज आहे तर ते नक्कीच भेसळयुक्त असू शकतं, कारण की असं टरबूज नसतं. शेतामधील टरबूजावरती कुठेतरी तुम्हाला डाग भेटतोच.
आणि त्यानंतर आणल्यानंतर टरबूज लगेचच फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, अगोदर त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आता इथे पाण्याने धुतल्यानंतर पहिली गोष्ट बघायची की पाण्याचा जो कलर आहे तो बदललेला आहे की नाही. म्हणजे जर वरून कलर लावलेला असेल तर तो पाण्यामध्ये कलर उतरतो आणि हिरवट कलर पाण्याचा होतो. आता यानंतर हिरवट कलर तर हा झालेला नाही, म्हणून मी हे टरबूज अर्धा तास असंच पाण्यामध्ये ठेवलं होतं जेणेकरून हे थंड होईल. मी कधीच टरबूज आणून फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण की भर उन्हातून आणलेलं टरबूज फ्रीजमध्ये ठेवायचं नसतं. एक दिवस का होईना आपल्या घरामध्ये नॉर्मली ठेवा आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा. पण लगेचच जर तुम्हाला खायचं असेल तर थंड पाण्यामध्ये जरी ठेवलं तरी खूप छान आपलं जे टरबूज आहे ते थंड होतं. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, फ्रीजमधून काढल्या काढल्या देखील टरबूज खाऊ नये. आणि फ्रीजमध्ये कट करून टरबूज ठेवताना सर्वात मोठी गोष्ट लक्षात ठेवा, ती मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे खूप मोठा धोका तुमचा टळू शकतो. तर इथे पाहू शकता टरबूज घेताना दुकानातच एक लक्षात घ्यायचं की टरबूजावरती अशा प्रकारे हात फिरवून बघायचा, दाबून हात फिरवायचा, जेणेकरून वरती जर कलर लावलेला असेल तर तो पूर्ण आपल्या हाताला लागतो. आता वरती तुम्ही पाहिला असेल टरबूजावरती इथे एक दोन ओरखडे आहेत, रेषा आहेत, त्याचा अर्थ आहे की हा टरबूज जे आहे ते अगदी शेतातलं आहे. आणि तुम्ही एखाद्या बातमीमध्ये किंवा व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की टरबूजावरती प्लास्टिकसारखं एक कवर चढवलेलं होतं वरच्या भागावरती हिरव्या कलरचं, जे की पाण्यात टाकल्यानंतर निघालं. आता या टरबूजाला तर तसं काही झालं नाही, म्हणजे हे टरबूज नॅचरल आहे. आणि पाहू शकता इथे जे टरबूज आपण कट करून काढलेलं आहे ते अगदी लाल बुंद निघालेलं आहे. आणि मी याला अगोदर कट केलं नव्हतं, कारण की टरबूज घेताना बरेच जण टरबूज कट करून घेतात लाल भडक आहे की नाही ओळखण्यासाठी, पण असं टरबूज कधीच कट करून घ्यायचं नाही, कोणतीच फळं कट करून घ्यायची नाहीत. त्यामुळे त्यांच्याकडे असणारा जो घाणेरडा चाकू असतो तो असाच उघडा असतो, त्यावरती धूळ बसते, माशा बसतात आणि तो चाकू आपण फळामध्ये घालतो आणि आपलं फळ देखील त्यामुळे खराब होऊ शकतं किंवा जंतू फळामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे अजिबात कट करून घ्यायचं नाही. लालबुंद टरबूज ओळखण्याच्या काही ट्रिक्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत, त्यानुसार तुम्ही अगदी लालबुंद अशा प्रकारचं टरबूज घेऊन येऊ शकता. आतापर्यंत आपण टरबूज घेण्या अगोदर काय बघायचं जेणेकरून आपलं टरबूज भेसळयुक्त आहे की नाही हे ओळखता येईल, हे आपण पाहिलं. पण बऱ्याच वेळा काय होतं, वरून टरबूज जरी नॅचरल वाटत असेल तरी कट केल्यानंतरच ते लक्षात येतं की हे भेसळयुक्त आहे. तर घरी आल्यानंतर टरबूज कट केलं तर खाण्या अगोदर एक छोटासा टेस्ट करा, जेणेकरून आपलं टरबूज भेसळयुक्त आहे की नाही हे पूर्णपणे शंभर टक्के आपल्या लक्षात येईल आणि आपण याला बिनधास्त खाऊ शकतो. आता टरबूज घेण्या अगोदर तर आपण काळजी घेतली, आता खाण्या अगोदर कशी काळजी घ्यायची ते पाहूयात. तर इथे मी आता वरचा भाग असा काढून टाकलेला आहे. तुम्ही जसं टरबूज कट करता तशा प्रकारे कट करा. आतमधील लाल कलरचा भाग आपल्याला थोडासा इथे घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये मी थोडंसं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. मुद्दाम इथे मी पांढरी वाटी घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही स्टीलची वाटी घेऊ शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता पाहू शकता इथे मी स्वच्छ पाण्यामध्ये दोन टरबूजाच्या छोट्या छोट्या फोडी टाकलेल्या आहेत आणि ह्या फोडी आपल्याला साधारण पाच मिनिट ठेवायच्या आहेत. पाच मिनिटानंतर आपण याला काढून बघूयात की पाण्याचा कलर बदललेला आहे की नाही. पाहू शकता पाण्याचा कलर अजिबात बदललेला नाही. जर टरबूजाला आर्टिफिशियल कलर दिलेला असेल, लाल कलर दिलेला असेल तर पाण्यामध्ये टरबूजाच्या फोडी ठेवल्या की पाण्याचा कलर लाल होतो. हाताने देखील तुम्ही अशा प्रकारे चोळून पाहू शकता की आपलं जे टरबूज आहे ते भेसळयुक्त आहे की नाही किंवा असा आर्टिफिशियल कलर तर नाही. यावरून देखील तुम्ही भेसळयुक्त टरबूज ओळखू शकता. आता यानंतर बऱ्याच वेळा काय होतं, पूर्ण टरबूज आपण खात नाही, अर्ध टरबूज कट करून अर्ध फ्रीजमध्ये ठेवतो. किंवा आता मी हे अर्ध टरबूज कट केलेलं आहे, एक फोड खायची आणि बाकीचं जर टरबूज तुम्ही असंच फ्रीजमध्ये ठेवलं आणि हे नंतर तुम्ही खाल्लं काढून तर नक्कीच तुम्हाला यामुळे फूड पॉयझनिंग होऊ शकतं, विषबाधा होऊ शकते किंवा ॲलर्जी होऊ शकते. त्यामुळे टरबूज कधीही कट केल्यानंतर असंच उघडं फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. पॉलिथिनमध्ये ठेवण्यापेक्षा अशा प्रकारचा एक डब्बा वापरा. बंद झाकणाचा डब्बा घ्यायचा आणि त्यामध्ये कट केलेलं टरबूज ठेवायचं. यामुळे दोन तीन फायदे होतात. एक तर आपलं टरबूज त्याचा टेस्ट चेंज होत नाही, त्याची चव चेंज होत नाही, त्यासोबतच फ्रीजचा असा वेगळा जो वास आहे तो टरबूजाला लागत नाही आणि फ्रीजचा जो गॅस आहे तो टरबूजामध्ये जात नाही. आता डब्यात तर आपण कट केलेल्या फोडी ठेवल्या, पण असं जर अर्ध कट केलेलं टरबूज असेल तर ते कसं ठेवायचं, तर त्यासाठी एखादी प्लेट वापरायची आहे. टरबूजाच्या आकाराची एखादी प्लेट घ्या आणि त्यामध्ये टरबूज अशा प्रकारे ठेवा. अगदी व्यवस्थित बंद झालं पाहिजे. टरबूज सरळ कट करून घ्या जेणेकरून व्यवस्थित प्लेट यावरती झाकल्या जाते. या पद्धतीने फ्रीजमध्ये टरबूज ठेवलं की आपल्याला ते बाधत नाही. आजच ट्राय करा आणि मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून या उन्हाळ्यामध्ये अजिबात कोणाला टरबूजामुळे त्रास होणार नाही. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.